नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आपण पाहू शकताय सीतामढी इकडे आलेलो आहे आपण. सीतामढीचं हे पवित्र असं गंगाचं स्नान आहे. आता मी गंगेमध्ये स्नान करण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकता गंगा स्नान. बघा, केवढं मोठं पात्र आहे. लोक इकडे गंगा स्नान करण्यासाठी येतात. हे पहा, सीतामढीचे गंगा स्नान. गंगेचं केवढं मोठं पात्र आहे पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे गंगेचं मोठं पात्र आहे. चार इकडून तुम्हाला दाखवतोय. लोक खास गंगेमध्ये स्नान करण्यासाठी येतात. थोड्या वेळाने मी तुम्हाला सीतामढीला जाईल. सीतामढी जिथे सीता मातेने धरणी कंपवून धरणीमध्ये जिथे गेली होती सीता, ते स्थान पवित्र असं स्थान आहे, तीर्थक्षेत्र आहे. लोक खास ते तीर्थक्षेत्र पाहण्यासाठी येतात. ते मी तुम्हाला दाखवेलच. तर आता तुम्हाला एक गंगेचं दर्शन दाखवतोय. ही आपली पवित्र अशी गंगा. लोक इथं स्नान करण्यासाठी येतात. नमस्कार मंडळी, आता गंगा स्नान करून आम्ही निघालो आहे सीतामढीला. माझा मित्र आणि मी आली, आम्ही निघालो आता सीतामढीला. सीतामढीचं दर्शन तुम्हाला दाखवेलच थोड्या वेळात. खूप बघण्यासारखं असं मंदिर आहे. नक्की पहा शेवटपर्यंत. आवडतं लाईक नक्की करा. तुमचा रीलवाले बाबा.
गंगामय.
आता आपण निघालोय सीतामढी हे देवस्थान. इकडे सीतामाईने भूमीमध्ये दफन झाली होती. सीतामाला इथं भूमीमध्ये गेली होती. हे हे पवित्र असं स्थान. तर आपण आलोय सीतामढी इकडे. हे पहा, पवित्र असं सीतामढी हे देवस्थान. आता मी आज शिरतोय. हे पहा, तेव्हा सीतामाईची सीतामढीचं मेन मंदिर खाली आहे. आपण चाललोय खाली, पाहू शकता तुम्ही. जिकडे धरणी कंप झाला होता, फाटली आणि त्यामध्ये सीतामाता लीन झालेलं आहे. असं ते पवित्र असं स्नान स्थान, जिकडं धरणी कंप होऊन धरणी फाटली आणि त्या धरणीमध्ये लीन झाली आपली सीतामाता, ते असं हे पवित्र स्थान. आपण आलो त्या पवित्र स्थानाकडे. सीतामढी हेच ते पवित्र स्थान. पाहू शकता ही मूर्ती, तुम्हाला ही मूर्ती दाखवते. धरणी कंप होऊन आत गेली आपली सीतामाता. तिची ही मूर्ती, तिची ही मूर्ती पाहू शकता. ही मूर्ती सुंदर अशी मूर्ती. मंदिर पण असं खूप सुंदर असं मंदिर. स्लोगन तुम्हाला दाखवतो. सुंदर असा मंदिर पाहू शकता तुम्ही, सीतामढी. परिसर पाहू शकता, एकदम सुंदर असा परिसर आणि खूप बघण्यासारखं असं मंदिर आहे. टाइम भेटलं तर नक्की या इकडे, नक्की या. हे बघा, सुंदर असा परिसर, सुंदर असा परिसर आहे, खूप बघण्यासारखं आहे. हवा कळस, मंदिराचा कळस, तुम्हाला मंदिराचा कळस दाखवतोय. हा बघा, हा मंदिराचा कळस. सीतामढी मंदिरातून आल्यानंतर रेखशंकराचं मंदिर, असं सुंदर असं मंदिर आपण पाहू शकता. त्यामध्ये भीम डोंगर दाखवून त्यात मंदिर दाखवले, असं डोंगर दाखवलेला आहे. आणि वरती पहा, शंकर जटेतून गंगा वाहते असं दाखवलेलं आहे. हे मंदिर आपण आत जाऊ, आतमध्ये मंदिराचं शिवलिंग पाहू.
मंदिर, शंकराचं मंदिर. खूप सुंदर सुंदर अशी गुहा केलेली आहे. ही गुहा बघा, गुहेतून जाण्यासाठी मार्ग आहे. ही पहा गुहा, गुहेतून दर्शन. गुहा आहे, खूप छान अशी गुहा केलेली आहे. ते पहा, आहे लिंग, शंकराची पिंड. खूप सुंदर सुंदर असा नॅचरल देखावा केलेला आहे एकदम मंदिराचा नॅचरल असा देखावा. लोक लिंगाचे दर्शन घेत आहेत. पूजा चालली, चालली पूजा करते आनंदी. मंदिरातून आल्यानंतर बघा सुंदर असा देखावा. ते पहा, पाणी वाहते. सुंदर अशी मूर्ती, जटेतून पाणी येते दाखवलंय. ते पहा, सुंदर असा देखावा केलाय. जटेतून गंगा दाखवली आहे. हे बघा, हे बघा, जटेतून पाणी येते. हे मंदिर, मंदिरातून बाहेर आल्यानंतर जटेतून ही सुंदर अशी हिमालय पर्वतावर बसलेली अशी दाखवलेली मूर्ती. हा देखावा खूप सुंदर असा देखावा केलाय. हे पाणी पिणे का नाही? अच्छा, पाणी पिणे का नाही? हे बघा, त्या पाणी वाहते, सुंदर असं पाणी वाहते. सुंदर असं पाणी वाहते. आणि बघा,
पैसा नहीं नहीं पैसा पाऊ ठंडा वाला.
हनुमानाची भव्य दिव्य अशी मूर्ती पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर अशी. तुम्हाला झूम करून दाखवतोय बघा, सुंदर अशी हनुमानाची मूर्ती समोरून दाखवतोय तुम्हाला. एक मिनिट, कारण कॅमेऱ्यात मावत नाही ती, कॅमेऱ्यात मावत नसल्यामुळे.
हे बघा, भव्य दिव्य अशी मूर्ती आणि मूर्तीच्या खालीच एक मंदिर आहे. ते मंदिर पण सुद्धा तुम्हाला दाखवतो. मंदिराच्या खालीच मंदिर, मूर्तीच्या खाली मंदिर, भव्य असं मूर्ती. हे काही प्रवेशद्वार मंदिरात जाण्यासाठी. हे गुहा टाईप केली, एकदम गुहेतून चाललोय आपण. सुंदर अशी मंदिर. हे पहा, सीतानंदन हनुमान मंदिर. जय बजरंगबली, जय हनुमान. सुंदर असं मंदिर. हे पाहू शकता हनुमानातले अवतार. हे बघा, चित्रामधून दाखवलेले हनुमानांचे अवतार. हे मदत केली होती रावणाला मारण्यासाठी लंकेतून. हे वेगवेगळी असे चित्रातून दृश्य दाखवलेले आहेत. हे बघा, हनुमानजी सुंदर असं चित्रातून दाखवलंय. खूप सुंदर अशी मूर्ती. हे पहा, मी तुम्हाला दाखवतोय. खूप सुंदर असं प्रदक्षिणेसाठी केलेलं आणि वेगवेगळ्या चित्राच्या माध्यमातून हे दाखवलेले दृश्य रामायणातले. हे बघा, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे चित्र दाखवलेत रामायणाच्या माध्यमातून दृश्य. ही वेगवेगळे दृश्य. खूप सुंदर असे दृश्य दाखवले. सुंदर असं मंदिर, हवेत उडताना हनुमान.
ही पाहू शकता गंगा नदी. दर्शन घेऊन आम्ही चाललोय आता बिंदाचल. बिंद्याचल एक पवित्र असं आहे देवस्थान बिंद्याचल. तर बिंद्याचलला चाललो आहे. हा ब्लॉग मी इथं संपवतोय. ही पहा, हा या बाजूला गंगा नदी. हा टेम्पररी पूल आहे. हा बघू शकता, टेम्पररी पूल आहे. तर हा ब्लॉग इथं संपवतोय मी. हा ब्लॉग जर आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. जय श्रीराम.